श्री स्वामी समर्थ. वृंदावनमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या देवळाच्या बाहेर एक वडाचं मोठं झाड होतं. त्या झाडाखाली एक वृद्ध महिला राहत होती. चेहऱ्यावरून ती एका चांगल्या घरातील वाटत होती. तिच्या चेहऱ्यावरचे तेज सांगत होतं की ती एक भिकारीण नाही. पण तिच्या फाटलेल्या कपड्यांनी तिची वेदनादायक स्थिती स्पष्ट केली होती. ती वृद्ध महिला मळलेले कपडे आणि एकाच ठिकाणी राहत होती. आज दहा दिवस झाले होते, पण मंदिरात जो भक्त देवाचे दर्शन घेण्यासाठी येत होता तो त्या वृद्ध महिलेला थोडासा प्रसाद देऊन जात होता. नाहीतर रस्त्याने जाणारा व्यक्ती तिच्यावर दया करून तिला जेवण देत होता. त्यामुळे तिचा उदरनिर्वाह होत होता. भास्कर प्रत्येक वर्षी आपल्या आईवडिलांच्या पुण्यतिथीला देवळात येत होता आणि गरिबांना भोजन देत असे. त्यांच्या आईवडिलांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर तो एकटा होता. ज्यावेळी त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला त्यावेळी तो कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करत होता. आता त्याच्या मागे पुढे कोणीच नव्हते. पण त्याच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार त्याला नेहमी मार्गदर्शन करत होते. इंजिनिअरचं त्याचं हे शेवटचं वर्ष होतं. शेवटच्या वर्षानंतर पहिल्या सेमिस्टरनंतर त्याला नोकरी मिळाली. आता तो एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पदावर काम करत होता. शनिवार आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तो आपल्या मित्रांबरोबर फिरायला जात असे. आज त्याच्या आईवडिलांची पुण्यतिथी होती. म्हणून तो आज मंदिरात गरिबांना भोजन देण्यासाठी आला होता. सगळ्या गरिबांना जेवण दिल्यानंतर त्याची नजर त्या वडाच्या झाडाखाली बसलेल्या वृद्ध महिलेवर पडली. भास्करला त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर एक विचित्र आकर्षण आणि स्नेह दिसत होता. कदाचित तो प्रत्येक वृद्ध महिलेमध्ये आपली आई आणि आपल्या आजीला शोधत होता. तो खूपच प्रेमाने त्या वृद्ध महिलेला पाहत होता. मग त्या वृद्ध महिलेजवळ जाऊन म्हणाला, आई, तुम्ही जेवण करणार का? पण ती वृद्ध महिला खूपच उदास बसली होती. कदाचित म्हणूनच तिने काही उत्तर दिले नाही. मग भास्कर म्हणाला, हा देवाचा प्रसाद आहे, हा तरी घ्या. तेव्हा त्या वृद्ध महिलेने त्याच्याकडे आपला हात पुढे केला. त्या वृद्ध महिलेबरोबर भास्कर पण प्रसाद खाऊ लागला. तो त्या वृद्ध महिलेजवळ बसला. प्रसाद खात होता. त्या वृद्ध महिलेला विचारू लागला, आई, तुम्ही कुठे राहता आणि या झाडाखाली कसे काय? वृद्ध महिला म्हणाली, बाळा, आता हे झाडच माझं घर आहे. या अगोदर मी मथुरेमध्ये राहत होती. त्या ठिकाणी माझं एक मोठं घर आहे. माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला आहे. जोपर्यंत मी त्या घरची राणी बनून राहिली. नवऱ्याचा स्वर्गवास झाल्यानंतर हळूहळू माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या डोळ्यामध्ये मी खटकू लागली. सुनेला तर माझा चेहराही बघायची इच्छा नव्हती. एक दिवस माझा मुलगा म्हणाला, आई, आज तुला वृंदावनला फिरायला घेऊन जातो. श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. माझा मुलगा मला त्याच गाडीमध्ये घेऊन आला होता आणि मला या देवळाच्या पायरीवर बसून असा म्हणून निघून गेला की काही महत्त्वाच्या कामासाठी मी जात आहे. दोन ते तीन तास लागतील मला यायला. मी तर मुलाला म्हणाले होते मी पण बरोबर येते, पण तो मला सोबत घेऊन जायला तयार झाला नाही. आज दहा दिवस झाले आहेत, त्याची वाट बघून माझे डोळे पांढरे झालेत. पण माझा मुलगा आला नाही. त्याची खबर मला समजले आहे की माझा मुलगा मला येथे का घेऊन आला होता, कारण त्याच्या बायकोला मी अजिबात आवडत नव्हती. माझ्यापासून सुटका करून घेण्यासाठी मला येथे देवाच्या चरणावर सोडून गेला. एवढं बोलता बोलता त्या वृद्ध महिलेचे डोळे पाणावले आणि तिचा चेहरा उदास झाला. भास्करच्या मनामध्ये त्याच्या स्वर्गवासी आजीची आणि आईची दोघांचीही प्रतिमा एकत्र दिसू लागली. त्याच्याही डोळ्यामध्ये पाणी आलं. गरिबांना जेवण दिल्यानंतर जे जेवण शिल्लक राहिलं होतं त्याने ते पटकन बाहेर काढलं आणि त्या महिलेच्या चादरीवर ठेवलं. त्याने एक घास घेतला आणि त्या वृद्ध महिलेला भरवला आणि स्वतः पण खाऊ लागला. त्याला असं जाणवलं होतं की तो आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर बसून जेवत आहे. तो काही वेळ त्या वृद्ध महिलेजवळ बसून बोलू लागला. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तो एकदम एकटा पडला होता. आईवडिलांशिवाय त्याचं घर त्याला खायला उठत होतं. त्यामुळे त्याला त्याच्या घरात जास्त वेळ राहायला आवडत नव्हते. एखाद्या दिवशी तो त्याच्या घरामध्ये पायसुद्धा ठेवत नव्हता. मित्रांबरोबर फिरून तो स्वतःचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होता. पण आज जेव्हा तो त्या वृद्ध महिलेबरोबर बोलत होता त्यावेळी त्याला आपलेपणाची जाणीव झाली. भास्कर वृद्ध महिलेला म्हणाला, आई, तू माझ्याबरोबर माझ्या घरी येणार का? तेव्हा वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझा स्वतःचा मुलगा ज्याला मी जन्म दिला, त्याला मी मोठा केलं, त्यालाच माझं ओझं झालं आणि त्याने मला येथे आणून सोडलं. मग तू मला तुझ्या घरी का घेऊन जातोस? आज माझाच मुलगा माझा राहिला नाही तर मी तुझ्याकडून काय अपेक्षा करू? राहू दे बाळा, माझ्यावर दया करू नकोस. मी येथेच देवाच्या चरणावर राहून आपलं जीवन जगेल. मग भास्कर म्हणाला, आई, माझ्या आईवडिलांचा एका ॲक्सिडेंटमध्ये स्वर्गवास झाला आहे. आता मी या जगात एकदम एकटा पडलो आहे. माझ्या घरी माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही. तुम्हाला पाहिल्याने आणि मला माझ्या आजीची आठवण झाली. जर तुम्ही माझ्याबरोबर राहिलात तर मला खूप आनंद वाटेल. तुम्ही विश्वास ठेवा, मला काहीच त्रास होणार नाही. मला तुमचा आधारच मिळेल. दिवसभर काम केल्यानंतर जेव्हा मी घरी येतो तेव्हा घरी कोणीच नसतं.
तुम्हाला शक्य असेल तर माझ्यासाठी जेवण बनवा आणि घरचे देखभालसुद्धा करा. तुम्हाला पण राहण्यासाठी घर मिळेल आणि मला पण माझी आई आणि आजीचं प्रेम मिळेल. तेव्हा ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, तू भावनेमध्ये हे सगळं बोलत आहेस, पण मला माहीत आहे की दोन चार दिवसातच तुला माझं ओझं वाटू लागेल. मग तू मला घरातून बाहेर काढशील. नको रे बाबा, मी येथेच बरी आहे माझ्या देवाच्या चरणावर. कोणाला आपल्या आई वडिलांचं ओझं वाटतं? या जगामध्ये काही लोक असे असू शकतात, पण सगळेच नाही. ज्याच्या डोक्यावरून आईबापाचं छत्र हरवते तो डो किती एकटा असतो हे मला चांगलं माहीत आहे. माझी आजी पण तुमच्यासारखीच खूप प्रेमळ होती. माझे आई वडील माझ्या आजीची खूप काळजी घेत होते. मी पण माझ्या आजीवर खूप प्रेम करत होतो. पण आज माझ्या घरी कोणीच नाही. मला माझी आई आणि आजीची खूप आठवण येते. तुमच्यामध्ये मला माझी आजीची प्रतिमा दिसते. मी तुम्हाला विश्वास देतो की मी तुम्हाला कधीच ओझं समजणार नाही. भास्कर म्हणाला. तेव्हा त्या महिलेचा गळा दाटून आला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते वृद्ध महिला काहीच बोलू शकली नाही. तेव्हा भास्करने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि म्हणाला, चला आई, तुम्ही जास्त विचार करू नका. रात्र होणार आहे. आता आपल्या घरी चला. भास्करने जसा त्या वृद्ध महिलेचा हात पकडला तेव्हा ती वृद्ध महिला त्याच्याकडे पाहू लागली. भास्करच्या डोळ्यामध्ये त्या वृद्ध महिलेला सत्य दिसत होते. तिला वाटलं कदाचित देवानेच भास्करला माझ्यासाठी पाठवलं आहे. भास्करने या वृद्ध महिलेला आपल्या गाडीवर बसवलं आणि आपल्या घरी घेऊन आला. या घटनेला आज चार पाच महिने झाले होते. आज ती वृद्ध महिला भास्करची आई झाली होती. भास्कर आता वेळेवर घरी येत होता आणि ती आई त्याच्यासाठी जेवण बनवत होती, त्याची वाट बघत होती. जेव्हा तो कंटाळून झोपत होता तर त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होती. सकाळी भास्कर उठण्याअगोदरच आई देवाची पूजा करत होती आणि भास्करासाठी नाश्ता बनवून ठेवत होती. आता एका आईला आपलं घर मिळालं होतं आणि भास्करला आपली आजी आणि आईचं खरं प्रेम. दोघंही एकमेकांना एकमेकांची साथ मिळाल्यामुळे खूपच आनंदी होते. त्या रात्री भास्कर खूप उशिरा झोपला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याचे ऑफिसला जाण्याची वेळ झाली तरीही तो उठला नव्हता. अचानक भास्करला आपल्या डोक्यावर थंड बोटाचा स्पर्श जाणवला. असं वाटलं जसं त्याची आई खूप प्रेमाने त्याला उठवत आहे. परत त्याला तो स्पर्श त्याच्या चेहऱ्यावर जाणवला तेव्हा तो झोपेतून जागा झाला. त्याने डोळे उघडले तर समोर आई पूजा करून प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती, जशी त्याची आई नेहमी करत होती. भास्करने आईचा हात पकडला आणि आपल्या डोळ्यांनी स्पर्श केला आणि परत तो स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला.
आई, तुझा आशीर्वाद मला आयुष्यभरासाठी हवा आहे. आईने डोळे बंद करून देवाचे धन्यवाद मानले की देवानेच भास्करला तिच्याजवळ पाठवलं. आई म्हणाली, बाळा, ऑफिसला जाण्याची वेळ झाली आहे. भास्कर म्हणाला, आई, मी माझ्या मित्रांबरोबर एक छोटासा कारखाना काढला आहे. आज मी ऑफिसला जाणार नाही. आपल्या नवीन कारखान्याची पूजा आहे. आणि ही पूजा तुझ्या हाताने होणार आहे. तू तयार हो. हे ऐकून आई खूप खुश होऊन म्हणाली, बाळा, देवाच्या आशीर्वादाने तुझा हा छोटासा कारखाना एक दिवस खूप मोठा होईल हा माझा विश्वास आहे आणि माझा आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबर राहील. भास्करने आपल्या मित्रांबरोबर एक नवीन कारखाना उभा केला. त्या सर्वांच्या कष्टामुळे कारखान्याची प्रगती जोराने होऊ लागली. भास्कर आता अजून एक नवीन कारखाना चालू करायचा विचार करत होता. त्यामुळे तो आता जास्त व्यस्त राहत होता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त कामच आयुष्याचा उद्देश नसतो. तुला कामावर एक आधाराची आवश्यकता आहे. तुझ्यासाठी एक चांगली मुलगी शोधून तुझं लग्न केलं तर. आईचं बोलणं भास्करला योग्य वाटलं. तो म्हणाला, आई, मी माझ्या आयुष्यात एवढा व्यस्त झालो होतो की त्याबद्दल विचार करायला मला वेळच मिळाला नाही. माझ्या बघण्यात एक मुलगी आहे राधिका. ती मला खूप आवडते, पण मी कधी तिच्याबरोबर बोललो नाही. राधिका भास्करच्या आईच्या मैत्रिणीची मुलगी होती. तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती या शहरामध्ये नोकरी करत होती. भास्करची आणि तिच्या आईची भेट कधीतरी होत असे. भास्करला राधिकाचा स्वभाव आणि तिचं बोलण्याची पद्धत खूप आवडत होती. भास्कर आईबरोबर राधिकाच्या घरी गेला. तिच्या आईवडिलांशी बोलणे केले. राधिकाचे बाबा लग्नासाठी तयार झाले. मग काही दिवसातच भास्कर राधिकाला आपली पत्नी बनवून घरी घेऊन आला. राधिका आईचा स्वभाव आणि त्यांच्या स्नेहामुळे खूपच प्रभावित होती. जेवढं प्रेम भास्कर आईवर करत होती त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रेम आता राधिका आईवर करत होती. भास्करच्या घरी दोन जुळ्या मुलांनी जन्म घेतला. एक मुलगा आणि एक मुलगी. भास्करच्या घरी आता आनंद होता. आई आता खऱ्या अर्थाने आजी झाली होती. आता त्याची खरी जबाबदारी भास्कर आणि राधिका नसून त्याचे नातवंड होते. आता आई त्यांच्या नातवंडांच्या रूममध्ये झोपू लागली. म्हणजेच मुलांना आईचे प्रेम आणि त्यांचे संस्कार मिळतील. आजीशिवाय दोन्ही मुलं एक वेळचं जेवणसुद्धा खात नव्हते. दोन्हीही मुलांची जबाबदारी आईवर देऊन दोघेही बिनधास्त झाले होते. राधिका भास्करबरोबर त्याच्या कामात मदत करत होते. भास्करला पण राधिकाच्या रूपामध्ये खूप चांगली जीवनसाथी मिळाली होती. त्यामुळे त्याचा कारखाना खूप मोठ्या यशाच्या शिखरावर पोचला होता. त्याच्या कारखान्याच्या शाखा देशाच्या वेगवेगळ्या शहरामध्ये स्थापित झाल्या होत्या. यामध्ये हजारो कर्मचारी काम करत होते. दुसरीकडे आईचा मुलगा मंदार, जो आपल्या आईला रस्त्यावर बेवारससारखा सोडून गेला होता, त्याला राहून स्वतःलाच अपराध केल्याचा बोध होत होता.
काळानुसार त्याचे अपराधीपणाची भावना वाढत होती. आपल्या घरातल्या भांडणामुळे दुःखी होऊन आणि आपल्या पत्नीबरोबर सुखी आयुष्य जगण्याच्या मोहामुळे त्याने आपल्या आईचा त्याग केला. पण त्या दिवसानंतर त्याचं मन त्याला खात होतं आणि तोही ही गोष्ट कोणालाही सांगू शकत नव्हता. आता त्याच्या घरामध्ये फक्त त्याच्या बायकोचं राज्य होतं. आता ती स्वतःच्या मर्जीनुसार खर्च करत होती. तिला जसा हवा तसा ती खर्च करत होती. दुकानातून हवं तेवढे पैसे ते घेत होती. दुकानातून पुन्हा पुन्हा पैसे घेतल्यामुळे त्याचा बसलेला धंदा जो त्याच्या वडिलांनी उभा केला होता आता तो तोट्यामध्ये जात होता. शेवटी त्याला ते दुकान बंद करावं लागलं. दुकान बंद केल्यानंतर तो खूप कठीण परिस्थितीतून गेला होता. आता मंदार आणि त्याच्या बायकोला त्याला मिठाचा दर माहीत होऊ लागला. फालतू खर्च तर दूर, आता ख घर खर्चासाठी आणि मुलाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सुद्धा त्याच्याजवळ पैसे नव्हते. मंदारचा एक मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याने त्याच्या ओळखीने त्याला त्या कंपनीमध्ये कामाला लावलं आणि अशा पद्धतीने मंदारच्या आयुष्याची गाडी हळूहळू पटरीवर येऊ लागली. मंदार आता कंपनीत खूप मन लावून काम करत होता. त्यामुळे त्याला त्या कंपनीमध्ये खूप मान सन्मान मिळू लागला. आता तो त्या कंपनीचा एक महत्त्वपूर्ण कर्मचारी बनला होता. मंदारच्या कंपनीची स्थापना ज्या दिवशी झाली त्या दिवसांवर वार्षिक महोत्सव साजरा केला जाणार होता. सगळ्या कर्मचाऱ्यांना त्याच्या योग्यतेनुसार बक्षीस दिले जाणार होतं. मंदारला पण त्याच्या कष्टामुळे आणि योग्यतेमुळे बक्षीस दिल्या जाणार होतं. आणि हे पारितोषिक त्या कंपनीच्या मालकाद्वारे दिलं जाणार होतं. ठरलेल्या वेळावर बक्षीस वितरण समारंभ सुरू झाला आणि ही पहिलीच वेळ होती की या कंपनीचे मालक आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर येणार होते. मंदारसाठी आजचा दिवस खूप विशेष होता. मॅनेजर, डायरेक्टर आपली बायको आणि मुलांबरोबर कार्यक्रमाला आले होते. जेव्हा समारंभ सुरू झाला आणि बक्षीस देण्याचा कार्यक्रम सुरू करण्यासाठी कंपनीचे डायरेक्टर साहेबांना स्टेजवर बोलावलं. स्टेजवर आल्यावर ते म्हणाले, आज आपल्या कंपनीसाठी खूप मोठा दिवस आहे. आज आपली कंपनी यशाच्या शिखरावर पोहोचली आहे, ती फक्त आणि माझ्या आईच्या आशीर्वादामुळे. जर मला माझ्या आईचा आशीर्वाद मिळाला नसता तर आज ही कंपनीच नसती आणि मीही या पदावर. म्हणून बक्षीस वितरण करण्यासाठी मी माझ्या आईला बोलवलं आहे. आई, कृपा करून तुम्ही स्टेजवर या आणि स्वतःच्या हाताने सगळे योग्य कर्मचाऱ्यांना बक्षीस द्या. भास्करने बोलावल्यानंतर आई स्टेजवर आली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कर्मचाऱ्यांच्या नावाची घोषणा केली गेली. आई एक एक करून सगळ्यांना बक्षीस देत होती. जेव्हा एका नावाची घोषणा झाली, त्याला ऐकून आईच्या चेहऱ्यावर माहीत नाही काहीतरी भाव एकाच वेळी आले. मंदार गोखले समोर येणारा व्यक्ती थोडासा ओळखीचाच वाटला होता.
लक्ष देऊन पाहिले. खरंच त्यांचा मुलगा होता मंदार गोखले. तो त्यांना तीर्थयात्रेला घेऊन जातो म्हणाला होता आणि बेवारस सारखा मंदिराच्या पायऱ्यांवर सोडून गेला होता. त्यानंतर त्याला आपल्या आईची आठवणसुद्धा झाली नाही. आई विचार करू लागली की आतापर्यंत मी मरूनही गेले असते जर माझा मुलगा भास्कर मला घेऊन गेला नसता. प्रेम आणि तिरस्कार असे भाग एकत्र करून आईच्या चेहऱ्यावर दिसत होते. आईला असं जाणवलं की हे जग खूप जोराने फिरत आहे. त्यांनी स्वतःला सावरलं आणि एका अनोळखी व्यक्तीप्रमाणे मंदारला बक्षीस देऊन आपलं तोंड दुसरीकडे फिरवलं. मंदारने लक्ष देऊन पाहिलं. बक्षीस देणारी महिला दुसरी कोणी नसून त्याचीच आई होती. आईला पाहताच त्याला घाम फुटला. त्याने आपल्या आईचे पाय पकडले. त्याला विश्वास बसत नव्हता की त्याची आई, जिला मी रस्त्यावर सोडून आलो होतो, आज एवढ्या मोठ्या साम्राज्याची मालकीण आहे. मंदारने आपल्या आईचे हात जोडून माफी मागितली. तो म्हणाला, माझ्याबरोबर आपल्या घरी चल. तेव्हा आई म्हणाली, कसलं घर, कोणाची आई? माझा मुलगा तर त्याच दिवशी मेला ज्या दिवशी तो मला देवळाच्या बाहेर सोडून गेला. आज मी तुझी आई नाही आणि तू माझा मुलगा नाही. एवढं म्हणून आई बक्षीस समारंभ मध्येच सोडून आपल्या खुर्चीवर जाऊन बसली. मंदार माफी मागत राहिला, पण आईने त्याच्याकडे पाहिलंसुद्धा नाही आणि भास्करबरोबर घरी आली. एकेकाळी मंदार आपल्या आईचा खूप लाडला होता. पण आपल्या बायकोचं ऐकून तो आपल्या आईबरोबर वाईट व्यवहार करू लागला. त्या गोष्टीला आई कधीच विसरू शकत नव्हती. तिकडे मंदारला विश्वासच बसला नव्हता की ज्या कंपनीमध्ये तो काम करत आहे त्या कंपनीची मालकीण त्याची आई आहे. आज त्याला त्या आईकडून बक्षीस मिळालं, त्यामुळे तो चकित झाला होता. आईचे केलेले त्याने अपेक्षा आणि पाप या कर्मामुळे त्याच्या मनावर कितीतरी घाव झाले. प्रत्येक क्षण त्याला त्याची आईची आठवण सतावत होती. त्याचं मन त्याचा तिरस्कार करत होतं. एके दिवशी रविवारी जेव्हा त्याच्या ऑफिसची सुट्टी होती तेव्हा तो आपल्या बायकोला घेऊन स्कूटीवरून देवाला निघाला होता. तेव्हा तो राधाकृष्णाच्या मूर्तीसमोर हात जोडून उभा राहिला. तेव्हा त्याला असं वाटलं की जसं देव त्याच्याकडे कुटील दृष्टीने पाहून त्याने केलेल्या पापासाठी त्याच्यावर देव हसत आहे. घाबरून त्याने डोळे उघडले. देवाचे दर्शन घेऊन तो मंदिरातून अपराधी मनाने बाहेर आला. त्याची मानसिक स्थिती बिघडलेली होती. त्यामुळे त्याला समोरून येत असलेला ट्रक सुद्धा दिसला नाही. त्याची स्कूटी जाऊन त्या ट्रकला धडकली. दोघेही जखमी झाले होते. मंदारची स्थिती गंभीर होती. त्याच्या पायाचं हाड तुटलं होतं आणि त्याच्या बायकोला पॅरालाइज झाला होता. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो जोरजोराने रडू लागला. आता घरी दोन्हीही मुलं सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं. तिच्या माहेरवरून तिचा दादा वहिनी त्यांना बघायला आले आणि त्यांची तब्येत पाहून दोघेही निघून गेले. मंदारच्या मित्राने सगळ्या घटनेची माहिती कंपनीच्या मालकाला म्हणजेच भास्कर जवळ दिले. जेव्हा भास्कर फोनवर बोलत होता तेव्हा आई तेथेच बसून चहा नाश्ता करत होती. मंदार गोखलेचे नाव ऐकून आई चकित झाली. तिने भास्करला विचारले, काय झालं? कोणाबद्दल बोलत आहेस? तेव्हा भास्करने सगळी घटना सांगितली की त्यांच्या कंपनीतला एक कर्मचारी मंदार गोखले ॲक्सिडेंट झाला आणि तो गंभीर जखमी आहे. हे ऐकून आई रडू लागली. भास्करने जेव्हा आईला रडण्याचे कारण विचारले तेव्हा आईने सगळी हकीकत भास्करला सांगितली. तेव्हा भास्कर म्हणाला, आई, कर्माचं फळ तर भोगावंच लागतं. त्याने जसे कर्म केलेत तसे त्याला फळ मिळणारच. पण आईचे मन आतल्या आत आपल्या मुलासाठी तडफडत होतं. तिचा मुलगा आणि सून अंथरुणावर पडले होते. त्यामुळे आई म्हणाली, मला थोड्या दिवसांसाठी माझ्या मुलाजवळ जायचं आहे आणि काही दिवसानंतर परत येईल. भास्कर पण हो म्हणाला आणि आईला थोडे पैसे देऊन त्याच्या मुलाजवळ सोडून आला. आईने आपल्या मुलाला आणि सुनेला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. त्या ठिकाणी त्याचे सगळे काळजी घेतली जात होती. त्याच्या मुलांना सांभाळलं, त्याच्याबरोबर त्याच्या दुकानाला पण परत सुरू केलं. जे पैसे भास्करने दिले होते त्या पैशाने आईने मुलाचे गृहस्थी सांभाळली. प्रत्येक पावलांवर भास्करने आईची मदत केली होती. आता मंदारच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होऊ लागली आणि दुसरीकडे त्याचं दुकानही चांगलं चालू लागलं. काही दिवसातच त्याच्या गृहस्थेला आईने परत पटरीवर आणलं. त्या दोघांनाही हॉस्पिटलमधून सोडण्यात आलं. घरी आल्यानंतर दोघेही आईची माफी मागू लागली. त्यांना आपल्या करणीवर पश्चाताप झाला होता. आईची सून म्हणाली, आई, आम्ही तुम्हाला घरातून बाहेर काढलं आणि तुम्हीच या घराची लक्ष्मी बनून परत आलात. मी तुम्हाला समजू शकले नाही. आम्ही तुमचा अनादर केला, अपमान केला. आमच्या याच कर्माची शिक्षा आम्हाला देवाने दिली. दोघेही आईचे पाय पकडून रडत होते. आईने पण त्या दोघांना माफ केलं आणि काही दिवस तेथे राहिल्यानंतर आई म्हणाली, आता तुम्हा दोघांची तब्येत ठीक झाली आहे आणि तुमचे गृहस्थी पण व्यवस्थित चालू लागली आहे. तुझं दुकान पण आता चालत आहे, म्हणून आता मला जायला हवं. माझा मुलगा आणि माझं कुटुंब माझी वाट पाहत आहे. असं म्हणून आईनं आपली बॅग घेतली. मुलानं आणि सुनेनं आईला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. आई म्हणाली, माझा मुलगा भास्कर माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. आता तोच माझा मुलगा आहे, म्हणून मला जायला हवं. बाहेर भास्कर आईला घेण्यासाठी अगोदरच गाडी घेऊन उभा होता. त्या दोघांनी आईला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या थांबल्या नाहीत आणि तिथून निघून गेल्यात. श्री स्वामी समर्थ. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.